नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व शिक्षणाची उंच शिखर गाठण्यासाठी कर्नाटक व महाराष्ट्राची शालेय विद्यार्थी व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना लागणारे सर्व प्रकाराचे पुस्तके, गाईड्स तसेच MHCET व नीटची सर्व पुस्तके, शालेय साहित्य, वह्या, स्टेशनरी व धार्मिक पुस्तके मिळण्याचे निपाणीतील एकमेव प्रसिद्ध ठिकाण अजब स्टोअर्स, जुना चावडीजवळ, गुरुवार पेठ, निपाणी येथे एक वेळ अवश्य भेट द्या. तसेच अमूलचे दूध, ताक, पनीर व आईस्क्रीमची भरपूर व्हरायटी याच ठिकाणी मिळेल. सर्व काही एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण अजब स्टोअर्स, जुना चावडीजवळ, गुरुवार पेठ, निपाणी. संपर्क 9019197850.